आज आपण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या हरिपाठामधील सातव्या अभंगावर मी निरूपण मांडणार आहे. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तासी, नाही ज्याशी भक्ती तो पतित अभक्त, हरीसी न भजत दैव हात, अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैसेनी गोपाळ पावे हरी, ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्वा घटी पूर्ण एक नांदे, हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करे. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव, संत श्रेष्ठ मुक्ताबाई आईसाहेब या तिन्ही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत. पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तासी. ज्या मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये पर्वता एवढे पाप केलेले आहेत आणि मग तो त्याच्या जीवनामध्ये कसा झाला वज्रलेप. वज्रलेप म्हणजे एखादा दगड आहे आणि दगडाला वरून लेप घातल्यानंतर त्या दगडाला काही ऐकू येणार आहे का? काहीसुद्धा ऐकू येणार नाही. आधीच तर तो दगड आहे आणि पुन्हा त्याच्यावरून वज्रलेप घातल्यानंतर त्याला काहीच ऐकू येत नाही. कारण माऊलीचं बोलणं मार्मिक असतं, कारण ते बोलतात पण कसं बोलल्याला लागत नाही. वज्रलेप होणे अभक्ताशी, तो अभक्तच आहे. कारण पर्वताप्रमाणे पातक केल्यानंतर तो त्याच्या जीवनामध्ये भक्त होऊ शकत नाही. म्हणून या जगामध्ये पाप कर्म तुमच्या जीवनामध्ये भोगूनच सारावं लागतं. पाप कर्म आपल्या जीवनामध्ये केल्यानंतर ते भोगल्याशिवाय भाग नाही. हा सिद्धांत माऊली या अभंगामधून, या हरिपाठामधून सांगतात. म्हणून आपण रामायणामधली कथा ऐकतो की सुग्रीव आणि बालीचं युद्ध झालं. आता सुग्रीव आणि बालीचं युद्ध कशासाठी झालं? कारण सुग्रीवाची पत्नी बालीनं त्याच्या जीवनामध्ये कारण अपहरण केलं होतं आणि त्याचं राज्यही छिनून घेतलं. आणि मग तो काय झाला, तो श्रीराम प्रभूला सुग्रीव शरण गेला आणि शरण गेल्यानंतर मग श्रीराम प्रभूने त्या दोघाला सांगितलं, तुम्ही युद्ध खेळा. मग माळ घालायला सांगितली होती दोघाच्या गळ्यामध्ये आणि मी मागून बाण मारतो. मग श्रीराम प्रभूने काय केलं, बाण मारला आणि त्या बालीचा वध केला. बालीचा वध केल्यानंतर तो बालीनं श्रीराम प्रभूला विचारलं की बाबा तुमचा काही संबंध होता का, तुमचा काही मी गुन्हा केला होता का?
कारण आमच्या भावाभावाचं होतं, कारण मी ठीक आहे, बार बार भावाचं होतं, भावाची पत्नी आपल्या आईप्रमाणे असते, तिचं तू अपहरण केलास, तिच्यावर अत्याचार करू लागलास, मग ते पाप नाही का? ते मला आमच्या भावाचं प्रकरण तुम्ही मधी पडण्याची गरजच नव्हती म्हणला. त्यानं मला धोका दिला होता म्हणून. आता ते धोका काय दिला होता हे कथा थोडी वेगळी आहे, तिकडं जायचं नाही. मला सांगायचं याच्यामध्ये की ते गुन्हा श्रीराम प्रभूचा झाल्यानंतर कृष्ण अवतारामध्ये, कारण त्यांना त्याच बालीकडून तो पारधी झाला आणि त्यानं बाण चढविला आणि तो बाण भगवान श्रीकृष्णाच्या पायामध्ये लागला आणि त्यांचा प्राण गेला. त्यावेळेस तो पारधी विनंती करू लागला भगवंताला, हे भगवंता माझ्या हातून काय हे अनर्थ झाला, पातक झालं. तू म्हणू लागला, भगवान सांगू लागले की बाबा तुझ्या हातून काही पाप झालेलं नाही, कारण तू बाली होतास मागच्या जन्मी, मी तुला असा मागूनच बाण मारला होता, ते माझा भोग आहे आणि ते माझ्या जीवनामध्ये मी भोगतो. जर भगवान श्रीकृष्ण त्यांच्या जीवनामध्ये भोग भोगत असतील केलेल्या पापाचं, तर आपल्या जीवनामध्ये आपण पाप कर्मामधून सुटतो. पाप कर्म भगवंताच्या नामानं जातं, ही अंधश्रद्धा आपल्या डोक्यामधून काढून टाकावी. पण दुसरी गोष्ट काय, पाप कशाला म्हणावं, पाप कर्म म्हणजेच काय, हे अत्यंत अवघड गोष्टी आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, भोगे घडे त्याग, त्यागे अंगा येती भोग, ऐसे उपराटे वर्म, धर्मा अंगीचा धर्म, देव अंतर ते पाप, खोटे उगवा संकल्प, तुका म्हणे भीड खोटी, लाभ विचाराचे पोटी. आपण ज्याला धर्म म्हणतो तोच अधर्म होतो, ज्याला आपण अधर्म म्हणतो तोच धर्म होतो. म्हणून पापाची व्याख्या करणं एवढं सोपं नाही. या अभंगावर मी निरूपण मांडलेलं आहे. तरी पाप या शब्दाची जी व्याख्या आहे, आपण कधी कधी आपल्या जीवनामध्ये पुण्य करायला जातो आणि ते पाप होतं, आणि जे पाप करायला जातो आपल्या जीवनामध्ये पुण्य होतं. जसं उदाहरणार्थ सैनिक त्यांच्या जीवनामध्ये, कारण लाखो लोकांची हत्या करतात, युद्ध चालू झाल्यानंतर लाखो सैनिक एकूण हत्या करतात, ते पाप होतं का? नाही, ते पाप होतं. किंवा पोलीस अतिरेक्याला म्हणा गुंडाला गोळी घालून मारतो, ते पाप होतं का? नाही, त्याचं ते कर्तव्यच आहे. म्हणून कायिक पाप, वाचिक पाप आणि मानसिक पाप असे तीन शास्त्रानं पापाचे प्रकार सांगितलेले आहेत. आपल्या देहाने दुसऱ्या देहाला त्रास देणे, दुसऱ्या जीवाला त्रास देणे म्हणजे हे बी पापच आहे. किंवा आपल्या डोळ्याने परस्त्रीकडे वाईट नजरेने पाहणे, कानाने वाईट ऐकणे, सदैव दुसऱ्याची निंदा करणे हे पापच आहे. आता वाचिक पाप म्हणजे काय?
एखाद्याला सतत आपल्या जीवनामध्ये वाईटच बोलत राहणे, शिव्या देणे, म्हणजे वाणीवर आपल्या ताबा नसणे, स संत बी असला तर शिव्या देणे, चोर बी असला तर शिव्या देणे, हे जे आहे ना ते जिभेवर ताबा नाही, ते पापच आपल्या जीवनामध्ये होतं. मानसिक पाप, मनामध्ये सदैव दुसऱ्याचं वाईट चिंतत राहणे, दुसऱ्याचं धन लुबाडणे, धोका देणे, विश्वासघात करणे, अनेक गोष्टी पाप कर्मामध्ये मोडतात. शास्त्राने अनेक प्रकारचे पाप कर्माचे वेगवेगळे विधान केलेले आहे शास्त्राने. म्हणून आपल्या जीवनामध्ये सरळ सरळ पापाची व्याख्या जर पाहायची झाली तर महाराजांनी तर सुंदर सांगितलेलं आहे, देहाची वासना पुरवण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये जे जे कर्म केलं जातं, उदाहरणार्थ मी कीर्तन जरी करीत असेल, माझ्या देहाची माझ्या कुटुंबाची वासना पुरवण्यासाठी जे कर्म करतो ते पाप कर्मच होतं. म्हणून डोळ्याची लालसा किंवा देहाची लालसा, जीवाची लालसा, अभिलाषा पुरविण्यासाठी आपल्या जीवनामध्ये केलेले कर्म ते सर्व पापच होतात. म्हणून आपल्या, कारण शास्त्रानं जे सांगितलं, क्रोध, वासना, लोभ, व्याभिचार, अभिमान, ईर्ष्या, गर्व ह्या जी गोष्टी ज्या मनुष्याकडे आहेत, जो सांभाळ करतो त्याच्या जीवनामध्ये पाप कर्मच होतं, शक्यतो पुण्यकर्म होत नाही. पुण्यकर्मासाठी तुमच्या अंतःकरणामध्ये दया, क्षमा, करुणा, शांती हे पुण्यकर्माचे गुणधर्म आहेत. म्हणून माऊली सांगतात की ज्यानं पर्वताप्रमाणे पातक केलेले आहेत तो वज्रलेपाप्रमाणे तो झालेला आहे, तो अभक्तच आहे असं माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, नाही ज्याशी भक्ती तो पतिता भक्त, हरिसी न भजत दैव हात. आता कोट्यावधी पाप केलेले आहेत, तो त्याच्या जीवनामध्ये हरीचा भक्त कसा होईल? तो कधीच त्याच्या जीवनामध्ये हरीचा भक्त होणार नाही. हरीसी न भजत दैवहात, कारण दैवहात म्हणजे त्याचं जे पाप आहे ते पापच त्याला त्याच्या जीवनामध्ये हरीची भक्ती करू देत नाही, हरीच्या भक्ताजवळ जाऊ देत नाही, किंवा सज्जन मनुष्याच्या जवळसुद्धा त्याचं पाप त्याच्या जीवनामध्ये त्याला आड येतं आणि ते त्याचं पाप त्याला सदैव कुकर्म करायलाच त्याच्या जीवनामध्ये भाग पडतं. आणि म्हणून असे जे मनुष्य असतात त्यांच्या जीवनामध्ये सदैव ते वाईट कर्म त्यांच्या जीवनामध्ये करीत असतात. आपण अशा मनुष्यापासून शक्यतो दूर राहावं. जरी ते आपल्या जीवनामध्ये त्यांची संगतीचा संबंध आला तरी त्यांच्यापाशी शक्यतो आपल्या जीवनामध्ये बोलू नये, शांत बसावं. ते करंटे असतात, कारण त्यांच्या जीवनामध्ये करुणा, दया, शांती हे गुण राहिलेलेच नसतात, नष्ट झालेले असतात असं माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, अनंत वाचाळ बरळती बरळ त्या कैसेने गोपाळ पावे हरे. कारण जो पर्वताप्रमाणे पातक केलेला आहे, वज्रलेप झालेला आहे. वज्रलेप म्हणजे त्याच्या कानाला काही ऐकू येतच नाही, चांगलं तर ऐकू येतच नाही आणि वाईटाशिवाय त्याची बुद्धी दुसरं काही करायला त्याच्या जीवनामध्ये तयार नसते. म्हणून तो जो दगडाप्रमाणे झालेला आहे, दगड नाही दगडाला लेप घातल्यानंतर त्याचं प्रारब्ध आहे, त्याचं मागचं कर्म आहे आणि त्याचं मागचं कर्म त्याला त्याच्या जीवनामध्ये सोडित नाही. म्हणून तो काय करतो, वाचन त्याच्या जीवनामध्ये बरळत राहतो. काय बरळतो तो? चांगलं बरळत नाही, सदैव वाईट. मी सगळं विनाश करीन, ह्याचं वाटोळं करीन, त्याचं वाटोळं करीन, माझ्याकडं एवढी ताकद आहे, माझ्याकडे एवढा पैसा आहे, मी असं करीन तसं करीन. त्याच्या जीवनामध्ये रात्रंदिवस तो बडबडत असतो. त्याच्या जीवनामध्ये हरीची भक्ती त्याच्या जीवनामध्ये होत नाही. अनंत वाचार बरळती बरळ त्या कैसेनी गोपाळ पावे हरी. त्या मनुष्याच्या जीवनामध्ये सज्जन माणसाची सुद्धा भेट होत नाही, संताची भेट होत नाही, भगवंताची तर भेट त्याच्या जीवनामध्ये फार फार दूर आहे, असं माऊली अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये माऊली म्हणतात, ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्वा घटी पूर्ण एक नांदे. अत्यंत महत्त्वाचं असणारं शेवटचं चरण माऊली सांगतात, ज्ञानदेवा प्रमाण. प्रमाण का आहे तर ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान. आपल्या जीवनामध्ये आत्म्याचंच निधान करायचं आहे. आता कसं करायचं आहे, कसं केलं जातं या जगामध्ये, माझ्या जीवनामध्ये मी अनेक व्हिडिओवर सांगितलेलं आहे किंवा हरिपाठामधला पहिलाच अभंग आहे, देवाचे द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधी येल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. देव कुठं आहे? देवाच्या दारात जावं लागतं कसं, तिथं देवाच्या दारात तिथं कसं उभं राहावं लागतं, कसं नाम घ्यावं लागतं. म्हणून म्हणलं की माझ्या अनेक व्हिडिओमध्ये, कारण या आत्म्याची प्राप्ती कशी करून घ्यायची हे मी माझ्या जीवनामध्ये मी सांगितलेलं आहे. बार बार माझ्या जीवनामध्ये मी सांगत नाही. तुम्ही म्हणून हरिपाठाचे पहिल्या अभंगापासून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ऐकत राहावं, कारण तुम्हाला आजार एक झालेला आहे आणि प्रत्येक मनुष्याला आजार झालेला आहे. म्हणून मी निवृत्तीनाथ महाराज यांच्या अभंगावर निरूपण मांडलेलं आहे. नव्हे ते पोसणे नव्हे ते साधन, उपदेशा खून वेगळी राय रया, न भदे पालते वज्रमडी येले, जीवन घातले न भरे घटी. नव्हे ते पोसणे नव्हे ते साधन, कारण उपदेशा खून वेगळी रया. हे या अभंगावरलं निरूपण ऐकावं. बार बार माझ्या जीवनामध्ये सांगत नाही. आपल्याला आजार झालेला आहे, त्या आजाराच्याच डॉक्टरकडे जावं लागतं. तुमचं पोट दुखायला आणि पाठीच्या डॉक्टरकडे जाऊन भागत नाही. तुमचं काय आजार झालेला आहे, कारण या जगामध्ये एवढे प्रकारचे आजार आहेत, मग तेवढ्या प्रकारचेच डॉक्टर आहेत तुमच्या जीवनामध्ये. कारण तुम्ही अंधश्रद्धेवर विश्वास तुमच्या जीवनामध्ये ठेवू नका. हे विज्ञान युग आहे आपल्या जीवनामध्ये. आपण सर्व विज्ञान एवढं पुढे गेलेलं आहे. जसं आजार झाल्यानंतर त्याचं निदान लागल्याशिवाय, त्याच्यावर गोळ्या औषध घेतल्यानंतरच तुमचा आजार बरा होईल. दुसरी गोष्ट, तो आजार जर तिसऱ्या स्टेपला गेला असेल तर तो मनुष्य वाचतो का? अजिबात वाचत नाही. तसंच माऊली सांगतात, ज्ञानदेवा प्रमाणम आत्मा हा निधान. चार वेद सहा शास्त्र अठरा पुराणाचं सार काय आहे, तर तुमच्या आत्म्याचं निधान लावायचं. परमार्थ परमार्थ म्हणजे दुसरं काही नाही, आपल्या आत्म्याचं निधान लावायचं आहे. उगं मी काहीतरी सांगत राहणे त्याला काही महत्त्व नाही. कसं लावायचं, कसं लावलं जातं, अनेक व्हिडिओमध्ये माझ्या जीवनामध्ये मी सांगितलेलं आहे, ते ऐकावे तुमच्या जीवनामध्ये. म्हणून माऊली सांगतात, ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान. आत्म्याचं निधान लावल्याशिवाय त्या भगवंताची प्राप्ती होतच नाही. कारण सर्व घटी पूर्ण एक नांदे, तो आत्माच सर्व घटामध्ये पूर्ण नांदत आहे. हेच तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला दिसतं. म्हणजे तो आत्माच भगवंत स्वरूप आहे, भगवंताचाच अंश आहे. तुमच्या जीवनामध्ये आत्म्याची प्राप्ती झाली की त्या भगवंताची तुम्हाला प्राप्ती होते. तो आत्माच तुम्हाला त्या भगवंत प्राप्तीची तुमच्या जीवनामध्ये जगद्गुरु तुकोबाराच्या अभंगावर मी माझ्या जीवनामध्ये निरूपण मांडलेलं आहे. कारण याच्या अनेक अभंगावर मांडलेलं आहे. मी माझा अभिमान सांगत नाही, कारण माझे सहाशे साडेसहाशेच्या पुर पुढून निरूपण झालेले आहेत. म्हणून तुम्ही प्रत्येक निरूपणामध्ये मी माझ्या जीवनामध्ये वेगळं सांगत असतो. एकतर का हा माझा धंदा नाही, कारण संतांनी जे सांगितलेलं आहे आणि आपल्या या जगामध्ये तुम्ही चुकीच्या मार्गानं जायलेले आहात. आणि मला तेही म्हणायचं नाही की आपल्या जीवनामध्ये आपण आपलं कल्याण करून घ्यावं. कारण आत्मा प्रत्येकाच्या हृदयात, तुमच्यात वेगळा आणि माझ्यात वेगळा नाही. धर्मशास्त्र ते सर्व संत सर्व धर्म तेच सांगतात, आपल्या आत्म्याचं निदान लावा. कसं लावायचंय? कर्ममार्गानं लावायचं, भक्तिमार्गानं लावायचे, ज्ञानमार्गानं लावायचे, योग मार्गानं लावायचे. कोणता तरी एक मार्ग धरा तुमच्या जीवनामध्ये. असा प्रत्येक मार्गानं आपल्या जीवनामध्ये जाता येत नाही. जाणारा एखादाच असतो परमहंस, कारण रामकृष्ण परमहंस यांनी सर्व मार्गाने त्यांच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती करून घेतली, म्हणून त्यांच्या जीवनामध्ये त्यांना परमहंस हे पद मिळालं. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये कोणता तरी एक मार्ग धरावा. आपल्याला काय झालेला आजार आहे त्याचं निदान करावं, त्याच डॉक्टरकडं जावं. कोण्याही डॉक्टरकडं जाऊन आपलं निदान होणार नाही, आपण त्या आजारापासून आपल्या जीवनामध्ये बरे होणार नाहीत. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण या चारही भावंडाच्या चरणी जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.